व्यासपीठावरील उपस्थित राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब, तसेच प्रदेशाध्यक्ष माननीय काशीनाथ शेवते साहेब, तसेच व्यासपीठावरील उपस्थित सर्वच मान्यवर, त्याचबरोबर उपस्थ समोर उपस्थित सर्वच मायबाप जनता, युवक युवती व सुज्ञ तरुण वर्ग, तसेच सर्वच मीडिया आणि सहकारी वर्ग व कार्यकर्ते, आपल्या सर्वांचंच मी सप्रेम नमस्कार करते. आज आपण गजानन चौकात ही सभा घेतोय, त्याचं कारण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माननीय दिगंबर रोहिदास आगवणे साहेब यांच्या प्रतारा प्रचारानिमित्त घेतलेली आहे. मंडळी, बघता बघता आठ दिवसावरती निवडणूक राहिली आणि या आठ दिवसाच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना खूप काही कामं करायची आहेत अजून. या या आधी जो प्रचार करत होतो, या प्रचारामध्ये मी खूप काही असे प्रसंग बघितले ज्या प्रसंगामध्ये मला एक गोष्ट समजली, ती म्हणजे माणुसकी. अशी माणुसकी ज्या माणसा माणसांना जोडता जोडता समाज बनवला गेला. मागील दोन वर्षापासून माझ्या आई वडिलांचा लढण्याचा संघर्ष, आमचा जगण्या जगण्यासाठीचा संघर्ष आपण सर्वांनी उघड्या डोळ्याने पाहिलेला आहे. मी खूप लहान आहे अजून, माझी बहीणही खूप लहान आहे, आमच्या तिघांचे वय नाही अजून पण की या सगळ्या सिच्युएशनमधून जाणं. पण तरी देखील एक मुलगी म्हणून मी आपल्या सर्वांकडे आशीर्वाद मागते की आपण सर्वांनी आगवणे साहेबांना एक शेवटची संधी द्यावी. या संधीमध्ये आगवणे साहेब नक्कीच आपल्या समाजासाठी काहीतरी करू शकतील.
मी आपल्या सर्वांकडे न्याय मागते की आगवणे साहेबांना आपण आपल्या मतदानाच्या रूपात आशीर्वाद देऊन त्यांना ही शेवटची संधी द्यावी. एवढंच बोलते आणि माझं मी मनोगत मनोगत व्यक्त करते आणि इथंच थांबते.
धन्यवाद.